हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek N S S.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
येणाऱ्या सतरा तारखेला शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने भुसावळ शहरात विविध कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये लहान मुलांच्या मार्फत प्रत्येक घरामध्ये शिवाजी महाराजांचे चरित्र पोहोचायला पाहिजे, त्यासाठी निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. तरी आणि वेशभूषाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. तर ह्या ह्या कार्यक्रमाची जी टायमिंग आहे ती सतरा तारखेला संध्याकाळी पाच ते सात या वेळेत होणार आहे. तरी मी भुसावळ शहरातील सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांना आणि सर्व भुसावळ शहरातील नागरिकांना विनंती करेल की आपण आपल्या पाल्यांना जास्तीत जास्त संख्येने ह्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं जे उपक्रम राबवलेले आहेत या सर्वच उपक्रमामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे आणि शिवजयंती उत्सव साजरा करावा.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही खड्या डोंगरच राहणार, साखर शिवबाच होणार.
भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध समर्थ दातांचा दवाखाना तात्पुरता स्थलांतरित. दवाखाना दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस पासून गोरक्षण complex, H P petrol pump शेजारी, जामनेर रोड, भुसावळ येथे स्थलांतरित करण्यात येत आहे. दवाखान्याची वेळ सकाळी दहा ते दुपारी एक, सायंकाळी सहा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी आमचा संपर्क क्रमांक seven nine zero zero seven nine zero zero four two.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.